नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. आज मी तुम्हाला गळ्याच्या उंचीनुसार शोल्डर आणि मुंडा कसा कमी होतो ते सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करून बघू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मी पुढे तुम्हाला समजून सांगते. तर आपल्याला ब्लाऊज सर्वप्रथम उलटा करून घ्यायचा आहे आणि मागच्या साईडचे मेजरमेंट घ्यायचे आहे. ब्लाऊजला ओढाताण करायची नाही. मुंड्याच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत आपल्याला मोजून घ्यायचे आहे. तर बघा, मी मुंड्याचे एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत मोजून घेतलेले आहे आणि आपली अठरा आलेले आहे. तर आपल्याला अठराच्या डबल म्हणजे हा ब्लाऊज छत्तीस साईजचा आहे. तर चला आता आपण माप टाकून घेऊयात. मी व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर चला आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. छत्तीस साईजची छाती आहे, तर आपला चौथा भाग येतो नऊ आणि दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे. नऊ आणि दोन इंच शिलाई मार्जिन. आता मी लाईन ड्रॉ करून घेते. आता आपल्या ब्लाऊजची उंची आहे साडेबारा, तर त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे, म्हणजे तेरावर मार्किंग करून घ्यायची आहे. मी तेरावर मार्किंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला गळ्यापासून साडेपाच इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजे गळा अडीच इंचाचा आणि शोल्डर तीन इंचाचा, असे आपले साडेपाच इंच होणार आहे. मुंडा घ्यायचा आहे आपल्याला सहा इंच. सहा इंचावर मी मार्किंग करून घेत आहे. समजा आपला गळा मुंड्या इतकाच असला, सहा इंच असला तर आपल्याला काहीच बदल करायची गरज नाही. गळ्याची रुंदी कमी करायची गरज नाही आणि मुंडाही कमी करायची गरज नाही. पण सहा इंचापेक्षा जर आपला गळा जास्त असला तर आपल्याला शोल्डर आणि मुंड्यामध्ये बदल करावे लागते. तर ते कसे, तर मी तुम्हाला सांगते. पहिले आपण मुंड्याला आकार देऊन घेऊयात. ही मागची साईड आहे, तर मुंड्याचा आकार आपल्याला दीड इंचावर द्यायचा आहे. तर चला मी आकार देऊन घेते. आता जसा जसा आपला गळा खाली मोठा होत जाईल तसा तसा आपला शोल्डर आणि मुंडा कमी होत जाईल. तर बघा आता मी सातवर गळा घेते. तर सातवर गळा घेतल्यावर मी इथे लिहून देते तुम्हाला सात इंच. सातवर गळा घेतल्यावर आपलं शोल्डर हे पाव इंच कमी होणार आहे. शोल्डरकडून आपल्याला पाव इंच कमी घ्यायचं आहे.
आणि खालच्या मार्किंगपर्यंत लाईन ओढत आणायची आहे. खालची रुंदी ही जास्त ठेवायची आहे आणि वरची रुंदी ही कमी कमी होत जाणार आहे. आता आपल्याला मुंड्यालाही पाव इंच कमी घ्यायचा आहे आणि मार्किंग करून घ्यायची आहे. आता मुंडाही आपला पाव इंच आतमध्ये येणार आहे. तर बघा, आता आपला मुंडा पाव इंच आतमध्ये आलेला आहे. आता मी तुम्हाला आठ इंचाचा गळा घेऊन दाखवते. असे आपल्याला एक एक इंच वाढवत जायचा आहे गळा आणि पाव पाव इंच गळ्याच्या आणि मुंड्याच्या दिशेने कमी करत जायचे आहे. आता आठ इंचाचा गळा मी घेणार आहे. पुन्हा मी गळा पाव इंच कमी करणार आहे आणि मुंडासुद्धा पाव इंच कमी करणार आहे. असे केल्याने काय होणार आहे की तुमची शोल्डर हे कसंच उतरणार नाही आणि गळाही कसाच खाली येणार नाही. तुम्हाला नॉट लावायची सुद्धा गरज पडणार नाही या पद्धतीने जर तुम्ही कट केले तर. मुंड्याला जी आपण मार्जिन दिली होती त्याच्यासमोर आपल्याला पाव इंचावर खाली घ्यायची आहे, त्यामुळे आपल्या मुंड्यात चोळ येणार नाही, चुन्या पडणार नाहीत. तर चला आता मी तुम्हाला नऊ इंचाचा गळा कट करून दाखवणार आहे. नऊ इंचावर मार्किंग केल्यानंतर आपल्याला पुन्हा पाव इंच कमी करायचे आहे. असे मी अकरापर्यंतचे गळे तुम्हाला दाखवणार आहे. जसा जसा तुमचा गळा खाली मोठा होत जातो तसा तसा तुम्हाला खालच्या गळ्याची रुंदीही वाढवली तरी चालेल, पाव पाव इंच खाली वाढवली तरी चालेल, म्हणजे तुमच्या गळ्याचा आकार व्यवस्थित येणार. फक्त वरची रुंदी ही कमीच ठेवायची आहे, खालची रुंदी ही वाढवली तरी चालेल. तर बघू शकता आपला मुंडा कसा कमी होत आहे. आता मी दहा इंचाचा गळा तुम्हाला दाखवते. खाली गळा आपल्याला रुंदीला थोडा वाढवत जायचा आहे, म्हणजे गळा परफेक्ट बसेल. तर मी तुम्हाला सहा ते अकरापर्यंतचा गळा कसा घ्यायचा आणि गळ्याची रुंदी आणि मुंडा कसा कमी करायचा ते सांगितलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला भेट द्या. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.